राजपूत पण मजबूत खाते 50 नीच पाव किलो दिली.
नाही ते खातास वा. मग खवा आधी.
निवासी नाही 70 रुपये पाव किलो.
मग मसल्यावर आणि का तर ती पाव किलो ही दोन बसका उडलीच्या टाकत त्यामा आणि
मग खाता काय? सुट्टीने कांद्याची खाते.
मग आण कर.
मांदीला पाव किलो लिदा का दुसरा दोन बसका त्या अधिक
सुट्टीने कांद्याची खाते.
सगळं
दिला.
गाव त्यांना रावती वावला.
वाटा करीत ठेवतो.
वाटा नाही व पाव किलो वर ना
हा.
कटार मसल्या.
मसल्यान
मला वाटा बघ करे वाटलं म्हटलं ठेवतो.
वाटा व्हायलाच पण पाव किलो वर ना लिदान का तर वजन करीन पाव किलो देईन त्या दुसरा दोन बसका टाकाय नाही शिल्पाने आले की काय येणार नाही.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा सगळ्यांचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर आपण हा वाशी हवेली कोलीवाडा गाव हे का दिसतंय आणि ह्या वाशी हवेली गावच्या बस स्टॉपवर आमचं गाव हे का मस्त सूर्यदेव अजून येई नाही, तर 7:45 वाजायला आलं तरी आज लेट जरा उगावतंय. आणि मस्तपैकी डोंगरावर असलेलं आमचं गाव इथनं सुरू होत होत ऐसं डोंगरावर चढत गेले. आणि या साईडला मी जाणार आहोत इकडे रोवला, कुडे, मांदाड कंचं गाव भेटतीन ते. आणि बाकी हे आमचा बंधार या साईडला आहे. मस्त असं निसर्गरम्य वातावरणात आपली व्हिडिओ सुरू झाले. आणि मावशी वगैरे आले त्यांच्या माणसाला सोरावला आलते गेली गेलो तो भाऊराम मामा बोटीवर जातं पाजात. पाच पंढरी माहिती आहे का कोलीवाडा केव्हा तरी दाखवतो आपण. आता आम्ही निघाल्यावर सुका मोहरा घेऊन इथे काही गुण आणलंय, बाकीचं आता हनावलं जाते. तर या देखा आईने आणला सगळा. आज थोडासा कमी आहे सुका मोहरा. देख.
मंदिर लावायची सुकाट अशी वाटो अशी आंबारी ऐसा ऐसा आहे जाता जवळ समोर करतो तरी.
मग उद्या बाजाराला जाशील ना?
परवा.
परवा. उद्याचा दिवस अजून आहे इकावचो.
कालवा जाऊ का कसं दुपारची एक बालदी न्याव.
तर येते का मस्तपैकी सूर्यदेव पण वरती आले. आम्ही आता फक्त 5 मिनिटात पोचल्या रोवळे गावात आल्या होता. रोवळे गावात आल्यावर खरं पण आधीच कोणतरी सुक्का म्हावरा घेऊन आले या टेम्पो घेऊन. पहिले आपण मस्त सकाळच या निसर्ग देखून घ्या, ओपन निसर्ग आहे. ऐसं मस्त बारकुशा डोंगरावर गाव आहे आणि आमचं गाव तिकडं आहे तो देखा त्या डोंगराच्या तिकडं. हे देखा ह्या टेम्पोत म्हावरा आणले सुका सुकाटच नुसते वाटतं.
सुकाट सुकाटच आहे.
यांची सुकाट देखूया त्यांचा हात काय माहिती. ही सुकाट आहे.
कुरकुरीत नाही वाटत. आणि आणि जरा वेगवेगळ्या प्रकारचा आणलाय. अंबारी बघ्यो बारक्यो. देखा ही मंदिर आहात. आणि सुकट आहे, सुकट मस्तपैकी आहे, निघालेले आहे. थोडंसं जाऊया आईच्या इकडं, आईच्या सोबत रोवे गाव देखू. आणि सुकाटवाली आहे ती मुरुडची आहे बोलता. हो, बसलाव निवांत. आजी काय चावल निवारते.
ये मोरे.
आलो आलो, येत आहे गावात ना तुमच्या.
मांडीला घ्या, बघ्या घ्या, सुकट घ्या.
रोवळे गावात पण बरीच लोक आपले व्हिडिओ देखतात. तर रोवळे गाव
जागो मांडीला बघ्या सुकट.
आज त्यांना पण दर्शन हो रोवळे गावचं. मस्तपैकी तुलूस एका कशी बनवले.
मांडीला घ्या, बघ्या घ्या, सुकट घ्या.
सकाळचा या करेक्ट 8चा वातावरण आहे.
जागो मांडीला बघ्या सुकट.
कोणी अजून बाहेर नाही परे. का मस्त अशी घरात जवळ जवळ हात पण.
मांडीला बघ्या सुकट.
काय टाकला होतो?
कोंबड्या म्हणतो आणू.
कन्या.
हा
मावशी थंडी लागतंय.
मांडीला निवासीची हो.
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 काय पाहिजे?
नाही.
आंबर का आंबर.
आई, तुला थंडी नाही लागा?
घ्या गो सुकट मांडीला बघ्या.
चला, कोणच नाही घे वाटतं.
ओ इंदवा नाही वाटत ते आहे का? नाही बा, सुकट.
ओली मच्छी नाही भेटाय सध्या.
मांडीला बघ्या सुकट. आंबर का सुकट घ्या. हो हो.
इथे काही कुर्शी सरळ जावला पण आमच्या गावात रस्ता आहे.
50.
बाबू येतो तो बोल मानला म्हणतो दे सामान.
<laughs>
कोणी?
ती रमेशची बहीण, तिने घेतला 150 रुपयाचा सगळ्या पण तर तिला द्यायला सुद्धा नाही पैसे. नंतर ने मावशी मग देस बाबूजवळ हाय म्हणतो, वरकीचा बाबू येतो म्हणते इथं.
पोराने ओळख दाखवलं का सगळी ओळख घेते.
हम्म.
माझी नाही.
मस्त.
आजी काय घेते?
नाही, तिच्या रघु मामाची.
दे भाऊ.
हम्म?
पैसे धर तिचे.
50ची घेतली.
हो, ती मागं दिला ते.
हम्म, हम्म, हम्म.
तिकडं कधी जाता महादेवला सांगेन बरं मी तरी मग ते पैसे घेऊन देत नाही.
हम्म. चला आता दुसऱ्या गावात देखता, घेतला तरी कोणी का नाही.
ते काय 150 रुपयाचा त्यांनी घेतला, 50 तिला देवला नाही ना. त्यांनी मावशी म्हणतो महादेव येत, महादेव तुझात ना तो बोलू हो, मग देस म्हणतो महादेव जवळ.
तर आता आहे ना आम्ही बोरभाटला आदिवासी वाडीवर आल्या. हे देखा, मस्त पोरा क्रिकेट खेळतात सकाळी सकाळीच. 9 वाजता आलो होतं. आणि या मस्त निसर्ग चारी बाजूने. हे देखा, या साईडला आमचा तला शहर आहे. धुका धुका जायला नाही तर तलगड पण दिसतात ना. बोरभाटला वाडीवर आल्या. रोवलत काय जास्त कोणी घेतला नाही, लगेच पुढं आलो. सगळ्या इकडं आता क्रिकेटच क्रिकेट चालू आहे. हे देखा, हतं पण क्रिकेट खेळतात, त्यानंतर हतं पण क्रिकेट खेळतात आणि परत आता दोघं जण क्रिकेट खेळतात. <laughs> क्रिकेट प्रेमींचं गाव आहे पूर्ण. बारीक पोरांना जाम हौस आपल्या गावा इकडे क्रिकेट खेळावला, तुम्हाला माहीतच असेल. आणि झाडा देखा किती मस्त लावल्यात होत्या. पावसाला जाम भारी वाटत होतं हे गाव आम्ही आलतो ना. त्यानंतर बऱ्याच दिवसांनी आल्या वाडीवर. बांबूत असतात अशी मस्त गावाला कामं चालू असतात छोटी मोठी. तुम्हाला माहीतच असेल आदिवासी समाज जाम मेहनती असतं. हे देखा इकडे पण हे घराचं वासात वाटतं का भाला.
घरं आपली छोटी छोटी असली तरी पण त्यांची गाडे बाकी भारी असतात. हे देखा.
या गो मांडीला सुकट बघ्या.
चला इकडं पण कोण नाही आहे.
या गो मांडीला सुकट बघ्या.
इथे थपाव चांगला.
गाडी उचल कोणी.
असू दे असू दे.
नवीनच आहे काय गाडी?
बाजाराने
एक वर्ष झालाय.
घेतात.
काल आली होती ना, तिच्याकडनं घेतली.
50 पाव 100 पाव.
काल घेतली. अशी सुकट होती काल ती. काल आली होती ती गाडी घेऊन, दोघा जण येतात ना. नाही, दुसरी कोणतरी होती. कसली काल दिस आणेल ती.
बघ्या कसे बघे 100 पाव.
हे येवनी ना मुरुड गडणी का काय आणेल.
पण भाभी येतात ना असे बघ.
आधी जेवण छापीत घ्या तो.
50 रुपये अर्ध तळीला पाव किलो.
या तटोल
काय?
तेरा मग कोरड्याला मरा त्या.
त्या बारक्या.
मी आम्ही इंदापूर वाटून बाजारात ना.
50 नाही बारातल्या ना.
थोड्या झोकायच्या त्या.
त्या बारक्या
म्हणजे अजून
पण त्या बऱ्याच
कांदी ते सांगेल.
काय कांदी मस्त लागे.
ते बारके जेवण लाग.
100 रुपये नाही दाखवते.
या कोडाने 100 रुपयाने.
100 रुपये मोठल्या नाही होय कांजी ह्याच्या.
ये देख पण 50चे हात ना.
ते 50च पाव किलो घेतात.
कोण ले तांज?
लेजर त्यात त्या या बाई मग म्हणत रे मी.
कटाचे.
पण येत
नाही ते खातास वा.
मस्त खाते 50 पाव किलो दिली.
मग खवा आधी.
वासी नाही 70 रुपये पाव किलो.
मग मसल्यावरतून आणि का तर ती पाव किलो ही दोन बसका उडलीच्या टाकत त्या मा आणि मांदीला पाव किलो लिदा का दुसरा दोन बसका त्या मा अधिक मांदीला वाटा नाही व पाव किलो वर ना मसल्यान
मग खाता माय. मग आण कर. जा वाटा कुठे वाटा बघ करे वाटलं म्हटलं
वाटा व्हायलाच पण पाव किलो वर ना लिदान का तर वजन करीन पाव किलो देईन त्या दुसरा दोन बसका टाकाय
मांडीला गाडी नाही का चालू?
होय मांदीला बोंबील
ते अलिबागला जाता मांडीला आणूच नाही व.
गाडी चालू आहे ती मसला.
वडेल तिजत मांडीला पण आणूच नाही अलिबागला. डोशा ऐसा वडी देतीस ना आंबूची तर वडेल पण देत पण आणूच नाही.
तर आता आहे ना बोरभाटला आदिवासी वाडीवरून येऊन थोडंसं पुढं आलो पिटसई गावात. मस्तपैकी पिटसई गाव भारी आहे. मोठी मोठी घरात समोरच आणि या वडाचं झाड. आता जाम पब्लिक बसलेली असायची पहिले. आणि इकडं मस्त नारळीची झाडं लावलेली आहेत. बाकी 10 वाजावला आल्यात आता. देखूया आता किती खपते. आदिवासी वाडीवर बऱ्यापैकी खरेदी झाली, जीवाला बेस वाटला. बाकी राजकारण लावलेलं आहे आता टीव्हीवर. मस्त लाईनीत घरात आणि प्लेन ऐसो रस्ता बनवलेला आहे, डांबरी रस्ता आहे. आणि पिटसईमधली ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय, ग्रामपंचायतीच्या इकडचं शेजार
कोण बसलाय? अबो वर वरती.
आहे.
दे.
माकड
धर, धर.
डायरेक्ट गॅलरीवर चढलाय.
मग इथे आतमध्ये येतात.
जा.
घरात पण
घरात नाही, इथे काय ठेवलं असेल तर येतात. दरवाजा चालू असेल तर येतात.
तो साबण आहे तो उचल. तुझं साबण.
सिमेंट आणि डांबर आहे पूर्ण खलना, तरी पण आता सारावले शेणाने.
50 देतो गे तुम्हाला. जो बघ्या किती दिवस 50 देतो दाखवतो तुम्हाला मग.
75 ग्राम, पाव किलोचा अर्धा भाग.
माकडा ये.
माकरा.
माकरा बाई.
इथं पण भरपूर माकरा आहेत.
माणसाला या काय मावशी बोलतात ती ना.
हो, तिला काय बरा नाही.
नाही पण बरं नाही ना.
हो, त्याला पण.
ते पण आता पहिले व्यायाम करायला जात ना, तर आता नाही जात. तो एक भारी दारू पितो.
हो, तो मोठा परवा.
मोठा बये जाम. बाबूला विचार, तीन चार लोकच मिळला कुमऱ्याला.
तो का इथं माकर आला आहे.
जाम टाक.
त्याचे चालला कुठं? आहे पिटसई गाव पण जाम मोठं आहे ना, भरपूर मोठं गाव आहे. इथे का वाकरो तिकरो पण रस्ता आहे. इथे का मस्तपैकी विक्रमने लोक कते एक जात असतात. फुल भरून चाललंय पिटसईमधूनच. आणि आता बैसावला जबरदस्त डाग आहे, त्यामुळे आता बैसलेली पण असते पब्लिक. दिला चिवडा बेस बेस आहे ना.
ते मांड्याचा जातो पोरी होतो तो जोडीला काची चुलतीस.
हां.
काय दिली होया दिला तर होया सगळं ओट्यात तुला मग वाचत त्यांनी दिला दुसरी ही बाय.
गावाचा पुरा.
हो, मग चार पाच मंदिर दिली, एवढी एवढी दुकान दिली.
ते आहेत ना शाकाहारी आहेत ते सोयरे.
कोण? अरे सोयऱ्या सोयऱ्याबरोबर यांचं काय सगळं शाकाहारी.
वांगा गेला वराड आता म्हणजे भाजी, लोणचा, पापड, कैतरा.
पापड हे खातात काय?
पहिले वांगा आणि सुका चल जेवण गेला वराड.
हे अरे तो सुकटोनी पानावला खाली सांडून द्यायचा, तरी पण किती टेस्ट लागायची त्याला.
असं जायचं होदल लागायची किती तेच.
हे.
आणि लोक भरपूर जेवायची.
हो, भरपूर खा.
खा.
आता सुकट नाही.
आता नाही, आता नाही सुकट, आता सबन तिकडे तिकडे शाकाहारी आणि मटण कोड्यातनी.
शाकाहारी. मटन.
मस्तपैकी ह्यो पिटसईचा पूल आहे बाहेर आल्यावर.
ब्रिज, ब्रिज बोलतात ना.
हो, ब्रिज यायला पण माहिती आहे मग.
ब्रिज.
आणि या रस्त्याने आता चालले इकडं आदिवासी वाडी आहे. इकडशी आलो या डागीने. हे पिटसईचं गेट. चला जाऊया इकडं. शेनाटे आदिवासी वाडी. त्याच रस्त्याने सरळ आल्या.
हा ना, आईसोबत आलोय, आईसोबत आलोय सुकट घेऊन. हा व्हिडिओ करताय. हे देखा, मस्त अशी बागी वगैरे छोटे छोटे बनवलेले आहेत. देखूया आता किती घेतात ते आता. आणि आमची काकी पण आले वाटतं. इकडशी आवाज येत आहे. <laughs> हे देखा, काय काय आणल्या. हो.
आणल्यात बांगर, सोर, आंबारी.
हे हे बांगरात नाही मिठांचं.
तुमचं खपावलं असेल.
बांगर खपलं. बाबू खेळते एकटंच. आईला पण मस्तपैकी समोरच गिरेक भेटला. <laughs>
बस ना पावतो ना.
आलीत काय पोरं अंगणवाडीत?
पोराला बोलवत आहे.
घरी बोलवायला डायरेक्ट.
बोलवायला लागतो रोज, आता अशी येणारच नाही कोण.
हो काय? हं. हे हे.
जा बाबा, हात पाय धुतो. हात पाय धुतो.
तयार पण करायला लागतं का काय?
तयार कपडा बिपडा घेऊन शाळेत, बाई कपडा घाला.
<laughs> एकटीच आलाय.
फोटो काढतो का आमचा?
हो.
काढतो का फोटो?
दगड बिगड ठेवायची मोठी दगड. हो हो, मेन कापडाची पिशवी टाकून ठेवायची, त्यात एक दगड ठेवायची. धान्य खोलतात ना.
अजून कोंबडं हरवतात. 11:20 जायला. आता आपल्या गारेशी मस्त एक छोटासा कराडू वैसलाय, शांत आहे.
चल बाबा.
आईचा पण जायलाय. जाता होता पुढच्या गावात. किती खपली?
काय नाही.
आता कधी जाऊ जा?
काटा जाऊ अक्कलच्या गावात चुकात नाही या जागा मोठा.
तर पिटसई मूल गावात आल्या होता. यात गाडी लावले, पण गावात कोणच नाही. थोडंसं फिरलो, कोणच नाही घरात ना माणसं.
त्या पण गावात नाही.
इकडे चालत ना आवाज येत आहे. मराठी शाळा आहे बारकुशा यांची.